नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. चला मग आज आपण बनवूया पनीर चिली. हॉटेलमध्ये मिळते तशीच पनीर चिली आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर पनीर चिली बनवण्यासाठी मी इथे 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. हे पनीर मी आता बारीक पीसमध्ये कट करते. या ठिकाणी पनीर तुम्हाला लहान किंवा मोठ्या शेपमध्ये कट करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. पनीरच्या या शेपने काही फरक पडत नाही, फक्त नंतर आपण जे साहित्य टाकणार आहे त्याचं प्रमाण परफेक्ट पडलं पाहिजे. पनीर मी असं मोठ्या मोठ्या पीसमध्ये कट केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अशा लहान पीसमध्ये सुद्धा कट करू शकता. नंतर मी हे पनीर एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते आणि यावरती 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचं. त्यानंतर हाफ टीस्पून काळी मिरी पावडर टाकायची आणि हाफ टीस्पून लाल तिखट. शेवटी चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. आता हे सगळं चमच्याने चांगलं मिक्स करून घेऊ. आपल्याला हे पूर्ण पनीर तेलामध्ये फ्राय करायचं आहे, त्यामुळे हे कॉर्नफ्लॉवर याला चांगलं लावून घेऊ. थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून वरतून 1 चमचा पाणी टाकायचं, म्हणजे सगळं व्यवस्थित मिक्स होईल. आता हे पनीर आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. या ठिकाणी कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये असं एक एक करून पनीर टाकूया. तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि यावरतीच आपल्याला हे पनीर फ्राय करायचं आहे. छान सोनेरी रंग येईपर्यंत हे पनीर आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता याची दुसरी बाजूसुद्धा अशी पलटून घेऊ. हे बघा, पनीरचा रंग छान सोनेरी झालाय. आता हे पनीर आपण काढून घेऊ आणि दुसरं पनीरसुद्धा असंच फ्राय करून घेऊ. हे बाकी राहिलेले पनीरसुद्धा मी याच प्रकारे फ्राय करून घेते. आता पूर्ण पनीर फ्राय झालेले आहेत. पनीर फ्राय केलं त्याच कढईमध्ये मी पनीर चिली बनवणार आहे. तर कढईमध्ये मी 4 चमचे तेल तसंच ठेवलं आणि बाकीचं तेल काढून घेतलं. नंतर यामध्ये 1 टेबलस्पून बारीक कट केलेलं आलं आणि लसूण टाकायचं. हे हलकंसं फ्राय झालं की नंतर यामध्ये 2 बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकायची.
आता गॅसच्या मीडियम फ्लेमवरतीच हे हलकंसं फ्राय करून घ्यायचं. नंतर यामध्ये आपण एक उभा चिरलेला कांदा टाकूया. कांद्याच्या पाथीमधला जो कोवळा कांदा असतो तो सुद्धा मी यामध्ये मिक्स केलेला आहे. पाथीचा जो कांदा असतो त्याने पनीर चिलीला आणखी छान टेस्ट येईल. गॅसच्या हाय फ्लेमवरती आपण हा कांदा 1 ते 2 मिनटं फ्राय करून घेऊया. आणि गॅसच्या हाय फ्लेमवरतीच आपल्याला हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे, कारण असं केल्याने कांदा पूर्णपणे फ्राय होत नाही, त्यामध्ये थोडासा कच्चेपणा असतो आणि त्याची टेस्ट पनीर चिली खाताना खूप छान लागते. नंतर यामध्ये एक सिमला मिरची अशा मोठ्या फोडींमध्ये कट करून टाकायची आणि सिमला मिरचीसुद्धा आपल्याला गॅसच्या हाय फ्लेमवरतीच हलकीशी फ्राय करायची आहे, पूर्णपणे नरम होईपर्यंत नाही करायची. इथे आपली कांदा आणि सिमला मिरची हलकीशी फ्राय झालेली आहे. तर आता आपण यामध्ये सॉस टाकूया. तर सगळ्यात अगोदर 4 चमचे सोया सॉस टाकायचा, नंतर 3 चमचे रेड चिली सॉस टाकायचा, त्यानंतर 1 चमचा ग्रीन चिली सॉस आणि शेवटी 3 चमचे टोमॅटो सॉस टाकायचा. पूर्ण सॉस टाकलेले आहेत. तर आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ. यावेळी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. पनीर चिलीमध्ये असे सगळ्या प्रकारचे सॉस जर टाकले तर पनीर चिलीला खूप छान टेस्ट येते. नंतर यामध्ये 1 चमचा विनेगर टाकायचं. तुमच्याकडे जर विनेगर नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. सगळं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. अगदी थोडं टाकायचं, कारण आपण यामध्ये जे सॉस टाकलेले आहेत त्यामध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे काळजीपूर्वकच मीठ घालायचं. आणि नंतर यामध्ये 2 टेबलस्पून पाणी टाकायचं. तुम्हाला जर पनीर चिलीमध्ये जास्त ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही यामध्ये आणखी पाणी ॲड करा. मी ड्राय पनीर चिली करते त्यामुळे मी थोडंसंच पाणी टाकलं आहे. आता यामध्ये आपण कांद्याची पात टाकूया. तर अर्धी वाटी कांद्याची पात यामध्ये टाकायची. कांद्याच्या पातीने पनीर चिलीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे कांद्याची पात नक्की टाकायची. हे थोडंसं मिक्स करून घेऊ, कारण नंतर यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. तर एका वाटीमध्ये मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि त्यामध्ये पाणी टाकलं. कॉर्नफ्लॉवर चांगलं मिक्स केलं की यामध्ये टाकायचं. तुम्ही पनीर चिलीसोबत जर जास्त ग्रेव्ही बनवणार असाल तर या ठिकाणी तुम्ही 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्या, म्हणजे ग्रेव्ही जास्त होईल आणि घट्ट होईल. तर सगळं चांगलं फ्राय झालेलं आहे. आता आपण यामध्ये टाकूया फ्राय केलेलं पनीर.
आता सगळं चांगलं मिक्स करून घेऊया आणि 2 मिनटं असंच फ्राय करायचं. तुम्ही एकदा या पद्धतीने पनीर चिली बनवून बघा आणि बाहेर मिळते त्या पनीर चिलीपेक्षाही तुम्हाला या पनीर चिलीची चव जास्त आवडेल. वरतून पुन्हा एकदा थोडीशी कांद्याची पात टाकूया. तर अशा सोप्या पद्धतीने पनीर चिली तयार झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.